महाराष्ट्र दौरा. माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलचा उपक्रम, माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता, आपल्या यूट्यूबवर. चला माजी आमदारांनो, पुन्हा आमदार बनायचे. आमदारांनो, पुन्हा आमदार बनायचे आणि उगवते भावी आमदारांना आमदार बनायचे. आपणास आमदार मी बनवतो. चला, माजी आमदार, आमदार आणि भावी आमदारांसाठी Ratnakar Ausekar यूट्यूबचा विशेष कार्यक्रम, बोलते होणार तोच आमदार होणार. आपणास आमदार मी बनवतो. मग कशाची वाट बघताय? चला संपर्क करा किंग मेकर Ratnakar Ausekar आणि फोन नंबर 9890398788ला संपर्क करा. YouTube channel king maker Ratnakar Ausekar, 9890398788. माझी गाडी माझा नेता, गाडी माझी, बोलायचं आपणाला, प्रश्न जनतेचे, उत्तर आपले. चला महाराष्ट्र दौरा.